ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. कोप जगामध्ये अपकारी असं जे नाथबाबा म्हणतात, जगात क्रोध अहितकारिक असतो, त्याचं आपण चिंतन करतो आहोत. आपण असं बघितलं की अंबा जी आहे ती स्वतःला जाळून घेते. ही जी अंबा आहे तिचं पुढे काय होतं? पांचाल नरेश जो द्रुपद आहे तो पांचाल नरेश शंकराची आराधना का करत असतो? त्याला एक पुत्र व्हावा अशी त्याची इच्छा असते, म्हणून तो शंकराची आराधना करतोय. अशा अवस्थेमध्ये शंकर प्रसन्न होतात आणि शंकर असं म्हणतात की तुला अपत्य पाहिजे ना, तुला मी एक कन्या देईन. तर द्रुपद म्हणतो की मला तर पुत्र पाहिजे. तर ते म्हणतात की तुला पहिल्यांदा मी कन्या देईन, तुझ्या पोटी कन्या जन्माला येईल, परंतु ती कन्या नंतर पुरुष होईल आणि ती कन्यानंतर पुरुष म्हणून राज्यकारभार बघू शकेल. असा आशीर्वाद दिल्यानंतर तो प्रसन्न होतो. त्या पद्धतीने द्रुपदाला एक मुलगी होते, परंतु ती पुढे पुरुष होणार आहे असा प्रत्यक्ष शंकरानेच आशीर्वाद दिलेला असल्यामुळे त्याचं सगळं संकोपन जे आहे ते पुरुषाप्रमाणे द्रुपद करतोय. द्रुपद सगळीकडे जाहीर करतो की आपल्याला मुलगाच झालेला आहे आणि त्याच्या प्रकारेच त्याचं सगळं संगोपन तो करतोय. तिला सर्व प्रकारची शस्त्रास्त्र विद्या तो शिकवतोय आणि एखाद्या पुरुषाप्रमाणे तिचं संगोपन चालू आहे. आणि असं संगोपन करत असताना ही जी कन्या आहे ती म्हणजे शिखंडी. हा जो शिखंडी आहे त्याला पुरुषाप्रमाणेच द्रुपदाने त्याच्या राणीने वाढवलेला आहे आणि वाढवलं असताना तो जसा वाढत चालला त्याचा आता विवाहाची वेळ झाली. आता विवाह करणं आवश्यक आहे, वयामध्ये आलेला आहे. मग काय करायचं तर दशार्ण देशाधिपती हिरण्यवर्माची जी मुलगी असते तिच्याबरोबर ह्या शिखंडीचं लग्न लावून दिलं जातं. आता लक्षात घ्या की शिखंडीला वाढवला आहे कसा, तर मुलगा म्हणून वाढवलेला आहे, म्हणून त्याचा विवाह जो आहे तो दशार्ण देशाधिपतीची हिरण्यवर्माची मुलगी तिच्याबरोबर करून दिलेला आहे. परंतु प्रत्यक्षात म्हणजे शिखंडी आहे कोण, तर तो एक स्त्री आहे. ज्यावेळेला त्यांचा विवाह होतो आणि मुलगी या ठिकाणी येते, आपल्या सासरी येते, साहजिकच तिला कळतं की शिखंडी ही कन्या आहे. तिला अत्यंत लाज वाटते आणि तिचं बिंग, शिखंडीचं बिंग फुटतं. कन्या लज्जित होते, परंतु तिला काय करावं हे सांगावं कसं हे कळत नाही. ती रडायला लागते.
आता ज्या वेळेला पूर्वीच्या कालखंडामध्ये राजकन्यांचा विवाह झाल्यानंतर त्यांच्याबरोबर अनेक दासदासी दिलेला असत, त्याच्यामध्ये काही म्हाताऱ्या दासीसुद्धा असत ज्या त्यांना संरक्षण देत असत आणि प्रसंगी सल्लाही देत असत. आपल्यामध्ये रामायणामध्ये प्रसिद्ध मंथरेची कथा आपल्याला माहीत आहे की कैकेयीची दासी मंथरा ही तिच्याबरोबर आलेली होती. तशा पद्धतीने ही जी कन्या आहे तिच्याबरोबर जी एक म्हातारी दासी आलेली होती, त्या दासीने खोलून खोदून विचारल्यानंतर ती कन्या सगळी घडलेली परिस्थिती सांगते की माझा विवाह करून दिलेला आहे, ती एक कन्याच आहे. तिला आश्चर्य वाटतं आणि ही म्हातारी दासी दशार्ण देशात जाऊन राजाला हे सगळं सांगते की अशा प्रकारे तुमची फसवणूक झालेली आहे, तुमच्या कन्येची फसवणूक झाली आहे. हिरण्यवर्मा प्रचंड चिडतो, तिला अत्यंत राग येतो आणि हे काय भयंकर केलेलं आहे द्रुपदाने, म्हणून तो आक्रमणाची तयारी करतो. द्रुपदाचा पराभव करायचा पाहिजे म्हणून तो ठरवतो. इकडं द्रुपदाची परिस्थिती भयंकर होते की द्रुपद घाबरतो, कारण तो अपराधी असतो, आणखीन तो घाबरलेला असतो, भ्याडे असतो, काय करायचं त्याला कळत नाही. आणखीन हिरण्यवर्माबरोबर युद्ध करणं हे काही साधी गोष्ट नसते. हिरण्यवर्मा अत्यंत पराक्रमी आहे, त्याच्याकडे खूप सैन्य पण आहे, आपल्याला त्याच्यावर युद्ध करणं शक्य नाही हे द्रुपदाला माहीत असतं. अशा अवस्थेमध्ये शिखंडीला हे कळल्यानंतर शिखंडी अत्यंत दुःखी होते. ही जी स्त्री आहे तिला काय करावं हे त्या शिखंडीला कळेनासं होतं. आणि दुःखी अवस्थेमध्ये ही शिखंडी जी आहे, ही कन्या आहे अजूनही, ही वनामध्ये जीव देण्यासाठी जाते. त्या जीव देण्यासाठी गेले असताना त्या ठिकाणी स्थूणाकर्ण नावाचा एक यक्ष असतो. तो यक्ष तिला वाचवतो आणि त्या कन्येला आपल्या घरी घेऊन येतो आणि तिला संरक्षण देतो. ती दुःखी असते, दररोज रडत असते. तर तू दुःखी का आहेस असं हा स्थूणाकर्ण तिला विचारतो. त्यावेळेला शिखंडी ही सगळी हकीकत तिला सांगतो, आपली ही कर्मकहाणी सांगतो आणि मी काय करू आता, मी जगून तरी काय उपयोग आहे असं तर तिला सांगतो. त्यावेळेला हा स्थूणाकर्ण असं म्हणतो की मी यक्ष आहे, तर मी तुला काही गोष्टीचा सल्ला देतो, आणखीन तुझी मदत करतो. मी तुला काय करेन तर माझं पुरुषत्व काही काळात तात्पुरतं काही काळासाठी तुला मी पुरुषत्व माझं देईन, ते पुरुषत्व घेऊन तू परत जा, आणखीन तीच कन्या मग तुला स्वीकारेल आणि मग परत येऊन तू पुरुषत्व माझं मला दे आणि तू पुन्हा कन्या हो. अशा प्रकारचा त्या दोघांचा जो एका प्रकारचा करार ठरतो आणि शिखंडी तात्पुरतं हे जे पुरुषत्व आहे ते पुरुषत्व घेऊन आपल्या पांचाल देशामध्ये परत येतो.
हा परत आल्यानंतर हा पुरुष झालेला आहे, हे आपल्याला पुरुषत्व प्राप्त झालेलं आहे हे तो आपल्या वडिलांना सांगतो. ते सांगितल्यानंतर हिरण्यवर्माला निरोप पाठवण्यात येतो. शिखंडीची परीक्षा घेण्यासाठी हिरण्यवर्मा काही त्याच्याकडच्या वेश्यांना वगैरे पाठवतो आणि त्याची परीक्षा घेतो. तर हा पुरुष झालेला आहे, तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो. मग त्याला असं हिरण्यवर्माला वाटतं की खरोखरच आपल्याकडनं काहीतरी चूक झालेली आहे, आपल्याकडे काहीतरी चुकीची माहिती मिळालेली आहे. म्हणून तो त्या ठिकाणची पांचाल नरेशाचं समजूत घालतो आणि द्रुपदाची क्षमा मागतो आणि कन्येला परत पाठवतो. कन्येला परत पाठवल्यानंतर शिखंडी आणखीन त्या कन्येचा संसार सुरू होतो. इथं ह्यांचा संसार सुखाचा सुरू झालेला आहे. इकडं काय होतं तर यक्षांचा अधिपती कुबेर जो असतो तो स्थूणाकर्णाच्या वाड्यावरती एकदा येतो आणि स्थूणाकर्णाच्या वाड्यावरती आल्यानंतर तो स्थूणाकर्णाला बोलवतो. स्थूणाकर्ण त्याच्यासमोर येईना, कारण स्थूणाकर्ण आता कोण झालेला आहे तर तो कन्या झालेला आहे, तो स्त्री झालेला आहे. तो स्त्री झालेला स्थूणाकर्ण जो यक्ष आहे तो काही कुबेराच्या समोर येईना. मग तो आपल्या सैनिकांना आज्ञा करतो की त्याला पकडून आणा. त्याला पकडून समोर आणण्याचं तर ही स्त्री झाली आहे. तर ती स्त्रीला बघून तो चिडतो आणि कुबेर म्हणतो की तुझी स्त्री झाली कशी? मग ती सगळी परिस्थिती काय झालेली आहे ती परिस्थिती स्थूणाकर्ण त्याला सांगतो. त्यावेळेला अत्यंत क्रोधित होऊन अत्यंत चिडून हा जो कुबेर आहे तो म्हणतो की तू यक्ष जातीचा अपमान केलेला आहेस, तू त्याला अशा प्रकारचा दुष्ट मनोवृत्ती असलेल्या लोकांचं तू संरक्षण का केलंस, तुला ह्या सगळा उपद्व्याप करायला कोणी सांगितलेला? म्हणून तो त्याला शाप देतो की आजपासून शिखंडी पुरुषच राहील आणि तू स्त्रीच राहशील. हे शाप बघितल्यानंतर स्थूणाकर्ण गडबडतो, तो कुबेराला शरण जातो आणि तो म्हणतो की माझी चूक झाली, कसंही करून मला क्षमा करा. त्यावेळेला तो पुन्हा त्याला उत्साह देतो आणि कुबेर असं म्हणतो की शिखंडीच्या वधानंतर तुला तुझं पुरुषत्व प्राप्त होईल. अशी परिस्थिती त्याची झालेली आहे. इकडं कालमर्यादा ती दोघांची ठरलेली असते, त्या यक्षाची आणखी शिखंडीची, ती संपायला लागते आणि ती कालमर्यादा संपल्यानंतर शिखंडी पुन्हा यक्षाकडे येतो, कारण त्याने आपल्याला मदत केलेली आहे म्हणून, परंतु त्याच्या कालमर्यादा आपण पाळली पाहिजे म्हणून तो यक्षाकडे येतो. पुन्हा आपलं स्त्रीत्व आपल्याकडे घ्यावं आणि पुरुषत्व त्याला द्यावं अशी योजना करून तो येतो शिखंडी. परंतु यक्षाकडे आल्यानंतर यक्ष त्याला सांगतो की मधल्या कालखंडामध्ये काय काय घडलेलं आहे आणि तो म्हणतो की दैव माझं, दैव टाळणं कोणाला शक्य नाही, परंतु तू आता शांतपणे जा आणि तू एक कुमार म्हणून त्या ठिकाणी राहा आणि त्या प्रकारे तू आपल्या वडिलांकडे जा आणि चांगला सुखाचा संसार कर. त्या पद्धतीने शिखंडी पुन्हा पांचाल नरेशाकडे द्रुपदाकडे आलेला आहे आणि द्रुपदाकडे परत आल्यानंतर त्याला सर्व प्रकारचे शस्त्रास्त्र विद्या देण्यासाठी त्याला शिष्य म्हणून द्रोणाच्या स्वाधीन त्यांनी केलेला आहे आणि शिखंडी त्या ठिकाणी शस्त्रास्त्र विद्या संपन्न होतो. आता आपल्याला असं लक्षात येतं की हा जो शिखंडी आहे त्या शिखंडीबद्दल अनेक वेळेला आपल्याला असं लोक सांगतात की शिखंडी कसा होता, तर तो शंड होता, नपुसक होता, अशा प्रकारे आपण ऐकलेलं असतं. परंतु महाभारतामध्ये तो शंड किंवा नपुसक होता असं नव्हे, तर तो अत्यंत पराक्रमी होता, अत्यंत श्रेष्ठ असा महारथी अतिरथी होता, अशा प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे. कौरवांच्या खूप मोठ्या त्या सगळ्या सैन्यामध्ये पांडवांचं जे सैन्य आहे ते पांडवांचं सैन्य कौरवांच्या समोर युद्धासाठी तयार होतं. त्यावेळेला पांडवांच्या सैन्यामध्ये जे मोठे पराक्रमी वीर आहेत त्यांचं वर्णन भीष्माने केलं आहे, त्याच्यामध्ये शिखंडीचंही वर्णन केलेलं आहे. ह्या शिखंडीला अनेक पुत्र आहेत, त्याच्यापैकी छत्रदेव, वृक्षदेव हे अत्यंत प्रसिद्ध आहेत. त्याच्यापैकी एक मुलाला लक्ष्मण हा जो प्रत्यक्षामध्ये दुर्योधनाचा पुत्र आहे त्यांनी मारलंय आणि बाकीचे जे पुत्र आहेत त्या पुत्रांना नंतर त्या युद्धामध्ये द्रोणाने मारले, अशा प्रकारची कथा आपल्याला वाचायला मिळते. म्हणजे त्याला पुत्र झालेले आहेत, आणखीन तो त्याने अत्यंत चांगल्या प्रकारे संसार केलेला आहे, तो अत्यंत पराक्रमी आहे असं वर्णन आपल्याला महाभारतामध्ये वाचायला मिळतं. त्याचे पुत्रसुद्धा हे अत्यंत पराक्रमी आहेत असंही आपल्याला वाचायला मिळतं. पुढच्या कालखंडामध्ये भीष्माने अशी प्रतिज्ञा केलेली असते की मी कुठल्याही स्त्रीवरती शस्त्राचा आघात करणार नाही. माझ्यासमोर जर कुठली स्त्री मला आव्हान देऊन उभी राहिली तर तिचे आव्हान मी स्वीकारणार नाही, मी तिच्याबरोबर युद्ध करणार नाही. मी कुठल्या स्त्रीबरोबर युद्ध करणार नाही एवढंच नव्हे, तर एखादा स्त्री पुढे पुरुष झाले तर तिच्याबरोबर सुद्धा मी युद्ध करणार नाही. त्यामुळे भीष्म स्वतःच पांडवांना असं सांगतात की मग माझा पराभव कसा होईल, तर प्रत्यक्ष रणांगणामध्ये माझा पराभव कोणी करू शकणार नाही. माझ्यासमोर जर तुम्ही शिखंडीला उभं केलं तर मी शस्त्राचा त्याग करेन, मी त्याच्यावरती शस्त्र चालवणार नाही आणि मग तुम्हाला माझा पराभव करता येणे शक्य आहे. म्हणून शिखंडीला पुढे करून अर्जुनाने भीमावरती बाण सोडलेले आहेत आणि अत्यंत भयानक बाण सोडून त्यावेळेला भीष्माने शस्त्र आपली खाली ठेवली आहेत आणि भीष्माने धनुष्य खाली ठेवल्यामुळे भीष्माला शरपंजरी भीष्मस आले आणि त्यांनी त्या युद्धामध्ये माघार घेतली म्हणा किंवा मृत्यू स्वीकारला. भीष्म शरपंजरी झाले आणि दक्षिणायन चालू असल्यामुळे उत्तरायणाची वाट बघत त्या शरपंजरी अवस्थेमध्ये ते राहिले एका प्रकारे. आणि त्यानंतर आपला देह त्यांनी सोडला. एका प्रकारे भीष्माच्या मृत्यूला जर कारणीभूत कोण झालेला असेल तर तो म्हणजे शिखंडी. आणि हा शिखंडी हा कोण आहे, तर तो शिखंडी जो आहे ते आपण आधी बघितल्याप्रमाणे आधीची त्याची जी भीष्माची वैरीण आहे ती अंबा, ज्या आंबेने आपला देहत्याग केलेला आहे ती अंबाच शिखंडीच्या रूपामध्ये प्रगट झालेली आहे. आणखीन ती भीष्माचा पराभव करते. अशी ही द्वेषाची कहाणी आहे, अशी ही सुडाची कहाणी आहे. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.